सर्वांना हरिओम. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. आज आपण नाथ परंपरेतील श्री गुरु भर्तरीनाथ महाराज यांच्या चरित्राचा थोडक्यात अभ्यास करूया. भर्तरीनाथ महाराज यांचा जीवनकाल अंदाजे इसवी सनाचे 5वे शतक असा आहे. भर्तरीनाथ म्हणजे भर्तृहरी किंवा भर्तरी होय. भर्तृहरी हा उज्जैनीचा राजा विक्रमादित्य याचा थोरला सावत्र भाऊ होता. नीतिशतक, शृंगारशतक आणि वैराग्यशतक या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शतकत्रय या संस्कृत भाषेतील ग्रंथसंग्रहाचा रचनाकार म्हणून हा प्रसिद्ध आहे. नाथपंथीय आख्यायिकांनुसार त्याने गृहस्थाश्रमाचा त्याग करून संन्यासाश्रम स्वीकारला अशी समजूत आहे. भर्तृहरी हे उज्जैनी नगरीचे राजा होते. विक्रमादित्य नाव धारण केलेल्या दुसऱ्या चंद्रगुप्ताचे ते मोठे भाऊ होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंधर्वसेन उर्फ चंद्रसेन होते. भर्तृहरींच्या पत्नीचे नाव सामदेवी उर्फ पिंगला होते. पिंगलावर त्यांचे खूप प्रेम होते. एकदा राजा भर्तृहरी शिकारीसाठी वनात गेले तेव्हा अचानक त्यांना तेथे दिसले की एका पत्नीने आपल्या मृत पतीच्या चितेत उडी मारून आपले आयुष्य संपवले. तिचे आपल्या पतीबद्दल असलेले प्रेम पाहून राजा भर्तृहरीला खूप आश्चर्य वाटले आणि त्यांच्या मनात असा विचार आला की माझी पत्नी पिंगलासुद्धा माझ्यावर असेच प्रेम करीत असेल. जेव्हा ते आपल्या महालात आले तेव्हा त्यांनी वनातील ती सर्व घटना आपली पत्नी राणी पिंगला हिला सांगितली. हा प्रसंग ऐकून राणी पिंगला म्हणाली की मी तर आपल्या मृत्यूचा समाचार येताच मरून जाईन, चितेत उडी घ्यायला सुद्धा मी जिवंत नसेन.
त्यावेळी राजा भर्तृहरीने विचार केला की राणी पिंगला जे बोलत आहे ते खरे आहे का, म्हणून त्यांनी तिची परीक्षा घेण्याचा विचार केला आणि त्याप्रमाणे ते एकदा वनात शिकार करण्यासाठी गेले. तेथे त्यांनी वाघाची शिकार केली आणि त्यानंतर वाघाच्या रक्ताने माखलेला स्वतःचा अंगरखा महालात पाठवून दिला आणि दूताकरवी राणी पिंगलाला निरोप पाठवला की शिकार करता करता राजाचा मृत्यू झालाय. जेव्हा पिंगलाच्या कानावर हे शब्द पडले त्याच क्षणी तिने प्राणत्याग केला. इकडे राजा भर्तृहरी जेव्हा शिकारीहून परत येतात तेव्हा त्यांना राणी पिंगलाने आपल्या प्रेमासाठी प्राणत्याग केला आहे हे कळते आणि तेव्हा त्यांना असह्य दुःख होते आणि मग स्वतःलाच अपराधी समजून मोठमोठ्याने राजा भर्तृहरी विलाप करू लागतात. त्यानंतर लगेच ते गुरु गोरक्षनाथ यांना शरण जातात आणि घडलेला सर्व वृत्तांत सांगतात. गोरक्षनाथांच्या कृपेने राणी पिंगला पुन्हा जिवंत होते. परंतु या घटनेनंतर राजा भर्तृहरी गोरक्षनाथांचे शिष्यत्व पत्करून घेतात आणि संन्यासाचा मार्ग अवलंबतात. या भर्तृहरी संबंधाने आणखीन एक कथा प्रचलित आहे पुराणामध्ये. ती अशी आहे की एकदा राजा भर्तृहरी पिंगला राणीला सोबत घेऊन शिकार करण्यासाठी जातात वनामध्ये, परंतु दुर्दैवाने त्यांना त्या दिवशी काही केल्या शिकार मिळत नाही. शेवटी निराश होऊन राजा राणी महालाची वाट धरतात, पण अचानक त्यांना वाटेतच हरिणांचा एक कळप दिसतो. कळपाच्या पुढे एक हरिण चाललेले असते. तेव्हा राजा भर्तृहरीच्या मनात त्याची शिकार करण्याचा विचार येतो, परंतु राणी पिंगला त्यांना अडवते आणि अत्यंत नम्रतेने आदराने असे सांगते की महाराज, तुम्ही याची शिकार करू नका, कारण हा 700 हरिणींचा पती आहे आणि या कळपाचा पालन करताय. परंतु राजा भर्तृहरीने पिंगलाचे काही ऐकले नाही आणि त्यांनी त्या हरिणावर बाण सोडला. त्यामुळे तो जखमी होऊन जमिनीवर पडला आणि मरणासन्न अवस्थेत राजाला म्हणाला की महाराज, हे आपण योग्य नाही केले. आता माझी अंतिम इच्छा तुम्हीच पूर्ण करा. माझ्या मृत्यूनंतर या कळपाचे तुम्ही पालन करता व्हा. माझ्या मृत्यूनंतर माझी शिंगे माझ्या वडिलांना द्या. त्याने अंतिम इच्छा व्यक्त केलेली आहे. माझ्या मृत्यूनंतर माझी शिंगे माझ्या वडिलांना द्या. माझे डोळे माझ्या चंचल स्वभावाच्या पत्नीला द्या. माझी त्वचा, माझे कातडे तुम्ही साधू संतांना द्या. जलद गतीने धावणारे पाय तुम्ही चोरांना द्या आणि माझ्या शरीराची राख या राज्याच्या पापी राजाला द्या. हरिण सांगतो कोणाला? राजा भर्तृहरीला. आणि त्यामुळे हरिणाचे ते हृदयद्रावक बोल ऐकून राजा भर्तृहरीचे हृदय फाटले. त्याला अत्यंत दुःख झाले आणि हरिणाचे मृत शरीर आपल्या घोड्यावर टाकून ते चालू लागले. तेव्हा पुढे त्यांची भेट गुरु गोरक्षनाथ यांच्याशी होती. राजा भर्तृहरी घडलेला सर्व वृत्तांत त्यांना सांगून त्या हरिणाला जिवंत करण्याची प्रार्थना करतात. त्यावेळेला गुरु गोरक्षनाथ म्हणतात, ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे मी या हरिणाला जीवनदान देईन, प्राणदान देईन, परंतु माझी एक अट आहे. तेव्हा भर्तृहरी म्हणतात, मला तुमची अट मंजूर आहे. गोरक्षनाथ म्हणतात की या हरिणाला जीवनदान दिल्यानंतर तुला माझा शिष्य व्हावे लागेल. राजा त्यांची अट स्वीकारतो आणि तो गोरक्षनाथांचे शिष्यत्व पत्करतो. नंतर उज्जैनमधील एका गुंफेत, गुहेत त्याने 12 वर्षांपर्यंत तपश्चर्या केली. वैराग्य धारण केल्यानंतर, संन्यास घेतल्यानंतर भर्तृहरीने अलवार जिल्ह्यातील अरावली पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. तेथे दरवर्षी भाद्रपद शुक्ल अष्टमीला मोठी यात्रा भरते. राजस्थानातील ही सर्वात मोठी यात्रा असते.
या जगातील प्रत्येक व्यक्तीला, मग ती स्त्री असो की पुरुष, त्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठले ना कुठले तरी शल्य म्हणजे दुःख हे असतेच. अशा 7 शल्यांविषयी भर्तृहरीने एक श्लोक लिहिलेला आहे. तो श्लोक असा आहे: शशी दिवस धूसरो गलित यौवना कामिनी सरो विगत वारिजम मुखमनक्षरं स्वाकृतेः प्रभुर्धनपरायणः सतत दुर्गत सज्जनः रूपांगगणगत खलो मनसी सप्तशल्यानि मे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की यामध्ये 7 प्रकारची शल्य, 7 प्रकारची दुःख कोणती आहेत ती सांगितलेली आहेत. पहिलं शल्य म्हणजे चंद्राला दिवसा प्रकाश नसणे. दुसरे शल्य सुंदर स्त्रीला वृद्धत्व येणे. तिसरं शल्य एखादे स्वच्छ पाण्याचे सरोवर कमळाच्या फुलाशिवाय असणे. चौथे शल्य म्हणजे एखादा मनुष्य चांगला असावा पण तो निरक्षर किंवा मूर्ख असावा. पाचवे शल्य एखादा मनुष्य दानशूर असावा पण तो धनलोभी असावा. सहावे शल्य विद्वान माणसे, ज्ञानी माणसे दरिद्री असावीत. आणि सातवे शल्य म्हणजे देशाच्या राज्यकारभारावर दुष्ट नीच लोकांचा पगडा असावा. अशी 7 शल्ये राजा भर्तृहरीने सांगितलेली आहेत. भर्तृहरीनाथ हे हरंगुल या गावी ध्यानस्थ बसले होते. त्या ठिकाणी ध्यान करता करता त्यांच्यावर वाल्या कोळ्याप्रमाणे वारुळ तयार झाले. त्या जागेवरच नंतर त्यांचे समाधी मंदिर बांधण्यात आले आहे. या समाधी मंदिरामध्ये दरवर्षी नागपंचमीला मोठी यात्रा भरते. असे गुरु भर्तृहरीनाथ महाराज यांच्या चरणी आपण दंडवत प्रणाम करूया. श्री गुरु चैतन्य भर्तृहरीनाथ महाराज नमः. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.